आमच्याकडे NA plot, गुंठेवारी प्लॉट, जमीन जागा, तयार घर खरेदी विक्री तसेच जमीन NA plotting करून मिळेल. संपर्क साधा धनाजी शिवाजी जाधव, कुची रोड, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9822874054, 7709815921. मिरजेत सराईत गुन्हेगारांना पोलिसांचा चोप. शहरातील स्टँड चौक आणि स्टेशन रस्त्यावर दहशत माजवणाऱ्या सराईत तीन गुन्हेगारांची महात्मा गांधी चौक पोलिसांनी चांगलीच जिरवली. तिघा गुन्हेगारांनी स्टेशन रस्त्यावर दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. यानंतर तातडीने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह पथकाने स्टेशन रस्त्याकडे धाव घेतली. त्यांनी गुन्हेगाराला चांगला चोप दिला. त्यानंतर त्यांची गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी वरात काढण्यात आली. यावेळी "कायदे में रहेंगे तो फायदे में रहेंगे" अशा घोषणा संबंधित गुन्हेगारांनी हात जोडून दिल्या. मिरज शहरातील स्टेशन रस्ता हा नेहमी चर्चेत राहिला आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रवाशांची सातत्याने लुटमार होत असते. नशेखोर गुन्हेगारांकडून हत्याराच्या धाकाने ही लूट केली जाते. परंतु याबाबत पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल होत नसल्याने संबंधित गुन्हेगारावर कारवाई होत नव्हती. रविवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास तीन नशेखोर गुन्हेगारांनी रेल्वे प्रवाशांची पाकिटमारी केली. त्यानंतर बस स्टँड चौकात हातगाडी चालकांना दमदाटी केली. यावेळी त्यांनी विरोध केल्यानंतर त्यांना दगडाने मारहाण करण्याचा प्रयत्न केला. याची माहिती काही नागरिकांनी कंट्रोल रूमला कळवली. त्यानंतर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे फौजफाट्यासह स्टेशन रस्त्यावर दाखल झाले. यावेळी सराईत गुन्हेगारांकडून हा प्रकार सुरू असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर पोलिसांनी तिघांना चांगलाच चोप दिला. पोलिसांचा मार मिळताच तिघांनी "कायदे में रहेंगे तो फायदे में रहेंगे" अशा हात जोडून घोषणा दिल्या. यानंतर सराईत गुन्हेगारांची दहशत मोडीत काढण्यासाठी पोलिसांनी मिरज रेल्वे स्टेशन रस्ता, बस स्थानक परिसर या परिसरातून त्यांची वरात काढली. तिघांनाही ताब्यात घेतले असून त्यांच्यावर रात्री उशिरापर्यंत कारवाई करण्याचे काम सुरू होते.